आपल्या या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यामधला चौथा गुरुवार आणि उद्याच आहे शेवटचा गुरुवार. त्यामुळे बघा, सर्वांनी उद्या शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारी हा उपाय नक्की करा. आपल्याला घरामध्ये या झाडाचे एक पान आणून हा उपाय करायचा आहे. बघा, हा उपाय करण्याची ज्यांना इच्छा आहे पण उद्या मार्गशीर्ष गुरुवारी ज्यांना हा उपाय करणं शक्य नाही त्यांनी या मार्गशीर्ष महिन्यामधल्या शुक्रवारी देखील हा उपाय करू शकतात. बघा, काही वनस्पती, काही झाडं ही आपल्याला खूप जास्त सकारात्मक ऊर्जा देत असतात आणि आपल्या घरामध्ये त्या झाडांच्या असण्यामुळे, त्या रोपांच्या असण्यामुळे खूप जास्त सकारात्मक ऊर्जा प्रवेश करत असते. आणि ही काही झाडे जी असतात ते आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा, नजर दोष हे येऊ देत नाही. खूप वेळा असं देखील होतं, आपल्या आयुष्यामध्ये अडचणी असतात, संकटे असतात किंवा आपल्याला आर्थिक फायदा होत नाही, आपली आर्थिक प्रगती म्हणावी तितकी होत नाही. आपण व्यवसाय अगदी मेहनतीने करत असतो, आपली नोकरी असते, पण त्या नोकरीमध्ये आपल्याला बऱ्याच वेळा शत्रूंचा त्रास होतो किंवा विरोधक जास्त त्रास देतात. व्यवसाय असतो तर त्यामध्ये पण आपल्याला म्हणावा तितका चांगला फायदा होत नाही, व्यवसाय व्यवस्थित चालत नाही. पण काही जर झाडं किंवा काही रोपटी जर आपण आपल्या अंगणामध्ये ती लावली तर आपल्याला बऱ्याच वेळेला खूप चांगला फरक दिसून येतो आणि आपल्या घरामध्ये एक चैतन्य निर्माण होतं किंवा आपल्याला असं बघायला मिळतं की आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या अडचणी किंवा प्रॉब्लेम्स जे आहेत ते दूर होत आहेत. तर ही जी झाडं आहेत ती सकारात्मक ऊर्जा प्रवाहित करतात आणि बऱ्याच वेळेला आपल्या अडी अडचणी, संकटे या झाडांमुळे देखील दूर होऊ शकतात. त्यामुळे बघा, अशी शुभ झाडे आपल्या घरामध्ये असणं, आपल्या घराच्या अंगणामध्ये असणं किंवा आपल्या घरातील जिथे एरिया आहे तर तिथे कुंड्यांमध्ये तरी अशा प्रकारे हे रोपटी लावणं खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं तर काय, तर झाडं आपल्याला ऑक्सिजन प्रोव्हाइड करतात, ऑक्सिजन देतात आणि आपल्या घराभोवतीचं वातावरण जे आहे ते शुद्ध बनतं. त्यामुळे बघा, प्रत्येकाने झाडंही लावायची आहेत. तुम्हाला जमतील तेवढी लावा. अजिबातच झाडं किंवा रोपटी तुमच्या घरामध्ये नाही आहे, तुम्ही लावलेली नाही, तर एखादं तरी तुम्ही रोप लावायचं आहे. जे तुम्हाला आवडते ते तुम्ही लावू शकता, पण सुरुवात तरी तुम्ही करा. मार्गशीर्ष महिना आहे, त्यामुळे अवश्य तुम्ही झाडं जी आहेत ती लावायला सुरुवात करा. बघा, आपण एक झाड लावलं तर आपल्या अवतीभोवतीला, आपल्या घराच्या बाजूला सभोवताली कितीतरी ऑक्सिजन तयार होतो. आपल्या घराभोवतीची जी हवा आहे ती शुद्ध राहते, आपल्या घरामध्ये रोगराई येत नाही आणि आपल्या मनाला देखील प्रसन्न वाटतं. त्यामुळे बघा अशा प्रकारे रोप किंवा झाडं लावणं खूप चांगलं काम आहे आणि त्यातले त्यात काही शुभ झाडं असतात, रोपं असतात, ती तर आपण अवश्य लावली पाहिजेत. त्यापैकीच एका झाडाचं पान आपल्याला अवश्य उद्या मार्गशीर्ष गुरुवारी आणायचं आहे. उद्या काही कारणांमुळे तुम्हाला हा उपाय करणं जमलं नाही तर तुम्ही शुक्रवारी करू शकता किंवा पुढच्या येणाऱ्या गुरुवारी किंवा मग शुक्रवारी तुम्ही हा उपाय करू शकता. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. एका झाडाचं पान फक्त आपल्याला लागणार आहे. आत्ताच मी सांगितलं, काही झाडं आपल्या घरामध्ये चमत्कारिक बदल घडवून आणतात, त्यामुळे आपल्याला अवश्य अशा प्रकारची झाडं आपल्या अंगणामध्ये लावायची आहेत. तर मी उपाय तर तुम्हाला सांगणारच आहे, त्यापूर्वी काही रोपं आपल्या अंगणामध्ये असली पाहिजेत, ती कोणती मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर बघा, प्राजक्ताचं झाड जे आहे ते अवश्य तुमच्या घरासमोर लावा, तुमच्या अंगणामध्ये लावा. प्राजक्ताचं झाड आपल्या अंगणामध्ये असणं खूप शुभ मानलं गेलेलं आहे. त्याचबरोबर शेवंतीचं, गोकर्णाचं, जास्वंदीचं म्हणजेच लाल जास्वंदीचं ही झाडं देखील असणं आपल्या अंगणामध्ये खूप महत्त्वाचं आहे. ही अत्यंत शुभ संकेत देणारी झाडं आहेत. त्याशिवाय आपल्या घरासमोर तुळस ही असलीच पाहिजे. प्रत्येकाच्या अंगणात घरासमोर तुळश तुळशीचं एक रोपटं तरी असलंच पाहिजे. जर तुमच्या अंगणामध्ये तुळस नसेल तर ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही हे तुळशीचं रोप अवश्य तुमच्या अंगणासमोर लावायचं आहे. तर आता आपण आजचा उपाय बघूया. तर आपल्याला मनी प्लांट जो असतो तर त्याचं एक पान लागणार आहे. आता मनी प्लांट सगळ्यांना माहीत आहे, ज्या घरामध्ये मनी प्लांट अगदी बहरून गेलेला असतो त्या घरामध्ये नेहमी आर्थिक प्रगती होते किंवा आर्थिक अडचणी येत नाहीत. त्यामुळे बघा, मनी प्लांट जो आहे तो तुम्ही अवश्य घरामध्ये लावायचा आहे. मनी प्लांट जो आहे तो आपल्याला संकेत देत असतो की आपली किती भरभराट होत आहे, कशा प्रकारे होत आहे. त्यामुळे बघा, हा मनी प्लांट जेवढा भर भरभरून येईल तेवढीच तुमची आर्थिक प्रगती ही जास्त होत असते. त्यामुळे बघा, मनी प्लांट घरामध्ये असणं अत्यंत शुभ असतं. तर आपल्याला काय करायचं आहे, गुरुवारी, उद्या मार्गशीर्षच्या गुरुवारी मनी प्लांटचं एक पान घ्यायचं आहे. हे मनी प्लांटचं पान तुम्ही तुमच्या घरातील मनी प्लांटचं पण घेऊ शकता किंवा तुमच्याकडे नाही मनी प्लांट तर तुम्ही काय करायचं आहे, तर जिथे कुठे जवळपास शेजाऱ्या पाजाऱ्यांकडे मनी प्लांट आहे त्या मनी प्लांटचं पान आणलं तरीही चालेल, काही हरकत नाही. किंवा एखाद्या नर्सरीमधून तुम्ही एखादं मनी प्लांटचं पान आणलं तरीही चालेल. आता बघा, तुम्ही हा उपाय उद्या मार्गशीर्षच्या गुरुवारी दिवसभरात कधीही करू शकता, पण पान मात्र आपल्याला संध्याकाळी पाचच्या आतच तोडायचं आहे. पाच नंतर कुठल्याही झाडांना आपल्याला हात लावायचा नाही किंवा पान तोडायचं नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, असं एक पान घ्यायचं आहे मनी प्लांटचं, चांगलं हिरवंगार हे पान असावं, पिवळं पडलेलं पान घ्यायचं नाही किंवा कीड लागलेलं खराब झालेलं पान घ्यायचं नाही. ते आणल्यानंतर स्वच्छ ते धुवून घ्या. गंगाजल असेल तर गंगाजलाने ते धुवून घ्या. आणि आपल्याला एक डिश घ्यायची आहे, त्यामध्ये हे पान ठेवायचं आहे. त्या पानावर आपल्याला अकरा चना डाळीचे जे दाणे आहेत ते घ्यायचे आहेत, म्हणजे अकरा ज्या चना डाळी आहेत त्या घ्यायच्या आहेत आणि त्या पानावर आपल्याला ठेवायच्या आहेत. त्यानंतर अकरा आपल्याला अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि तेही आपल्याला त्या पानावर ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला एक पिठाचा दिवा बनवायचा आहे, म्हणजे कणकेचा दिवा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. त्यामध्ये जोडवात टाकायची आहे. तूप असेल तर शक्यतो तूप वापरा, तूप नसेल तर तुम्ही तेलही वापरू शकता. आणि त्या डिशमध्ये अशा प्रकारे ते मनी प्लांटचं पान, त्यावरती अकरा चणा डाळी आणि अकरा अखंड तांदूळ जे आहेत ते ठेवायचे आहेत. दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या मुख्य दरवाजाच्या उजव्या किंवा डाव्या बाजूला आपल्याला ही डिश ठेवायची आहे. दिव्याचं तोंड हे दक्षिणेला येणार नाही अशा पद्धतीने दिवा त्या ताटामध्ये ठेवायचा आहे. पानाचं जे देठ आहे ते आपल्याला आपल्या घराकडे करायचं आहे, म्हणजे आपल्या विरुद्ध दिशेला करायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला विष्णूंचे आणि लक्ष्मीचे स्मरण करायचे आहे. माझ्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदू द्यात, सदैव माझ्या घरामध्ये सुख समृद्धी वैभव भरभराट यावी यासाठी तुम्हाला तिथे हात जोडून प्रार्थना करायची आहे. तुम्ही जर सकाळी असा हा दिवा लावलेला असेल तर जेवढा वेळ जातोय दिवा सुरू आहे तोपर्यंत राहू द्या. तुम्हाला वाटलं की अजून तेल टाकायचं आहे किंवा तूप टाकायचं आहे, तुम्ही पुन्हा तो दिवा प्रज्वलित करू शकता. जरी तो मालवला दिवा तरी काहीही हरकत नाही. पुन्हा संध्याकाळी पण तुम्ही तो प्रज्वलित करू शकता. जर तुम्ही हा उपाय संध्याकाळीच केलेला आहे तर तुम्ही तो दिवा तसाच ठेवायचा आहे. आणि आपल्याला दुसऱ्या दिवशी शुक्रवारी काय करायचं आहे, हे जे साहित्य आहे सगळं ते घ्यायचं आहे आणि गाईला खाऊ घालायचं आहे. गाईला खाऊ घालणं शक्य नसेल तर वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला सगळं साहित्य प्रवाहित करायचं आहे. फक्त उद्या आपल्याला गुरुवारी हा उपाय केल्यानंतर जर तुम्ही संध्याकाळी करणार असाल किंवा सकाळी जरी केलेला असेल हा उपाय तरी पण आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळच्या वेळेला उंबरठ्याजवळ आपल्याला दोन तीन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. त्यामध्ये आपल्याला दोन चांगल्या लवंगा टाकायच्या आहेत. कापूर प्रज्वलित करायचा आधी त्यामध्ये आपल्याला दोन चांगल्या लवंगा टाकायच्या आहेत आणि तिथे उंबरठ्याजवळ आपल्याला अशा प्रकारे हे सगळं प्रज्वलित करायचं आहे.
एक दुसरी पणती घ्या किंवा दुसरी वाटी घ्या आणि त्यामध्ये हे प्रज्वलित करा आणि आपल्याला असा हा उपाय अवश्य उद्या मार्गशीर्षच्या गुरुवारी करायचा आहे. बघा, ज्या वेळेला आपण हा उपाय करतो तेव्हा आपल्या घराकडे माता लक्ष्मी खेचली जाते आणि आपल्या घरामधली जे काही नकारात्मक ऊर्जा आहेत त्या दूर होतात आणि आपली आर्थिक प्रगती ही होऊ लागते. त्यामुळे अवश्य तुम्ही सगळ्यांनी उद्या मार्गशीर्षच्या गुरुवारी हा उपाय करायचा आहे. तुम्हाला उद्या करता नाही आला तर तुम्ही शुक्रवारी करू शकता किंवा पुढच्या गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यातल्या हा उपाय करू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय करता येईल.